हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आदिवासी विशेष पदभरती तात्काळ काढण्यात यावी, अधिसंख्य केलेली रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी, नवीन राशन कार्ड धारकांना धान्य उपलब्ध करून द्यावे, शासकीय आश्रम शाळेत वाढीव वर्ग तुकडीला मान्यता देण्यात यावी, कलम 85 अंतर्गत आदिवासी समाजाच्या जमिनीची खाते फोड करण्यात यावी, घरकुल बांधणीसाठी 8 ह उपलब्ध करून द्यावे इत्यादी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देताना माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, गणाजी बेले, डॉक्टर सतीश पाचपुते, काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, शिवसेना जिल्हाप्रमुख हिंगोली अजय उर्फ गोपू पाटील, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, डॉक्टर रमेश मस्के, बबन डुकरे, संजय काळे, मारुती बेले, लक्ष्मण खोकले, दिलीप डुकरे, केशव चिकाळकर, श्रीराम किरवले, किसन तांबारे, ॲडव्होकेट प्रशांत बोडखे, रंगनाथ सावंत, अरविंद भुतेकर, मदन भुतेकर, बळीराम पाचपुते, शिवकुमार धनवे, गोमाजी शेळके, सुदाम कपाटे, बळवंत मोखाडे, यशवंत पाचपुते, सूर्यभान वंजारे, माधव वाघढव, विलास जवादे, ज्ञानेश्वर काळे, नामदेव मुकाडे, नागुराव खुडे, नामदेव लाखाडे, रवी पोटे, बबन शेळके, साहेबराव रिठ्ठे, वरुण पाचपुते, आत्माराम पाचपुते, तातेराव डुकरे, चंपतराव पाचपुते, माधव कपाटे, सुभाष पाचपुते, विठ्ठल खरवडे, रंगराव बर्गे, नामदेव बोथीकर, विश्वजित खुडे, मारुती पिंपरे, रामदास टारफे, बालाजी इंगळे, राहुल सरकटे, आत्माराम काळे, गजानन सोळंके, करण धनवे, हरिभाऊ धनवे, श्रीरंग कांबळे, पांडुरंग डुकरे, शिवाजी बेले, मारुती बर्गे, संदीप फोपसे, आनंदराव नाईक, सुदाम खोकले, पांडुरंग मेटकर, मोतीराम आमले, ज्ञानेश्वर चौरे, रणजित खुडे, ओंकार मेंढे, राजेश मेंढे, शिवप्रसाद काळे यासह आदिवासी युवक कल्याण संघटना, आदिवासी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवेदन देऊन लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.